नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली तेहतीस क्विंटल. कमीत कमी दर आलेत एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आले एक हजार सातशे पन्नास रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली ते तेरा हजार नऊशे नग, कमीत कमी दर आले एकशे दहा रुपये, जास्तीत जास्त दर आले दोनशे साठ रुपये, सर्वसाधारण दर आले एकशे पंच्याऐंशी रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली चाळीस हजार दोनशे नग, कमीत कमी दर आले चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आले सातशे रुपये, सर्वसाधारण दर आले पाचशे रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली चार हजार पाचशे नग, कमीत कमी दर आले एक रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच रुपये, सर्वसाधारण दर आले तीन रुपये. बाजार समिती हिंगणा. आवक आलेली सहा क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आले एक हजार चारशे रुपये. बाजार समिती कल्याण. आवक आलेली तीन नग, कमीत कमी दर आले दहा रुपये, जास्तीत जास्त दर आले पंधरा रुपये, सर्वसाधारण दर आले तेरा रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली तेवीस क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आले एक हजार तीनशे पंधरा रुपये. बाजार समिती रामटेक. आवक आलेली सात क्विंटल, कमीत कमी दर आले आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार रुपये, सर्वसाधारण दर आले नऊशे रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली बारा हजार चारशे सात नग, कमीत कमी दर आले चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आले सहाशे रुपये, सर्वसाधारण दर आले पाचशे रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली बारा क्विंटल, कमीत कमी दर आले पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार रुपये, सर्वसाधारण दर आले सातशे रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली एक लाख चौदा हजार चारशे पाच नग, कमीत कमी दर आले दोन रुपये, जास्तीत जास्त दर आले सात रुपये, सर्वसाधारण दर आले चार रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली तीन हजार दोनशे पन्नास नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ रुपये, सर्वसाधारण दर आले सात रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली एकवीस हजार तीनशे नग, कमीत कमी दर आले चार रुपये, जास्तीत जास्त दर आले सात रुपये, सर्वसाधारण दर आले सहा रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली चारशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर आले पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आले एक हजार पंचवीस रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली सहाशे अठ्ठावन्न क्विंटल, कमीत कमी दर आले पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले सातशे रुपये, सर्वसाधारण दर आले सहाशे रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली चोपन्न क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आले एक हजार दोनशे रुपये. बाजार समिती कामठी. आवक आलेली चौदा क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आले दोन हजार रुपये. धन्यवाद.